खटावचा सात बारा मैदानातला गट क्रमांक त्रेसष्ट सुटला आणि त्रेसष्ट मध्ये पाच जणांच्या धुळा उडायला सुरुवात झाली. दुसऱ्या बैलाचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातला त्रेसष्ट पळतोय. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
गड क्रमांक त्रेसष्टचा निकाल, त्रेसष्टचा निकाल आहे. तास क्रमांक चार मधून धावली गाडी राजेंद्र सावंत लिंब या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
हा लिंबगर नाव सांगून जावा. सोळा चौसष्ट सोडायचंय तासात आलेल्या या बाहेरनं पाठीमाग चौसष्ट सुटतोय.
गड क्रमांक चौसष्ट मध्ये आठ गाड्या आहेत सोमा, आणि आठ गाड्या पटकन सोडून द्या.